भावांनो बहिणींनो, आज तुम्हाला थोडंसं बाहेरचं वातावरण दाखवते. म्हणलं ते मी आता लय कटाळले असन, सारखे घरात हेडो काढते मी, पण बाहेर लय ऊन आहे म्हणून मला बाल्कनीत काढा वाटत नाही. काल मला एक कमेंट आली ती, बाल्कनीत हेडो काढा जाताय, थोडं बाहेरचं वातावरण दाखवा जा म्हणून. पण ते न तेच वातावरण आहे म्हणून मी जास्त बाहेर हेडो काढत नसते. पा आता एवढं काही दिसत नाही. आता लेकरं खेळायला लागलेत खाली आणि एकदम ऊन हे, डोळे दिपतेत. आता उन्हाची सवय नाही म्हणून बाल्कनीत जास्त मी हेडो काढत नसते. आणि पहा कसं वातावरण आहे, लय ऊन आहे इकडे, एकदम ऊन आहे, लगे एकदम ऊन. बाल्कनीतच हेडो काढायला लागले आणि डोळे दिपतात ते लगे कडक ऊन हे, लगे आता ऊनच हे, त्याच्यामुळं ऊनच ऊन झालेलं आहे इकडं. पण कामं काय झाले नाही आता घरातले, आता आवरून घ्यावं लागन. 10 वाजलेत आता, लेकराचा नाश्ता पाणी झालाय आणि उन्हात लेकरं खेळायला लागलेत, पण ते दिसत नाही. वरी घर आहे ना आपल्याला, त्याच्यामुळं खालचं काही दिसत नाही. एकदम वरी घर आहे आपलं. ते तिथं बारीक बारीक लेकरं खेळायला लागले समोर. आणि आमचे लेकरं लय आळसलेत हाय ना हो. आपले लेकरं तर लगे आळशेलच आहेत, कधीच आवरत नाही. काय हसायला लागले तिघ पण, हेडत तर तिघ येत नाही, पण नुसते हसता ते मी.
काय काय नाही.
अरे मी येत नाही का? खोटं काय बोलती?
तर
मग आता मी झोपेल आहे म्हणून.
हे पहा ना तुमच्या अंगावर कसे पडलेत लेकरं.
ते येत नाही, ते लाजतेत ना, जाऊ दे, नाही येत तर.
तुम्ही घरी असले तुमच्याच भोवती असतेत ते
मग आता ते लाज वाटते ना मला video यायचं तर नाही तर नाही, राहू दे ना भाई, मनावर असते.
लेकरायच्या का. बरं हे पहा ना हो, कसा अंधार अंधार यायला लागलाय. माय हिडोत बाहेर लय ऊन आहे, त्या दरवाजातून येतंय. आणि इकडं पण आता वातावरण, आणि तिकडं स्वयंपाकाच्या घरात तर मला लय राडा पडेल, आता आवरून घ्यावा लागन.
आधीच तर त्याचं बोलू बोलू, आधीच तर त्याचं, आधीच तर त्याचं बोलू बोलू पुतळा पाडला म्या.
काहून
2 दिवस झाले बोलू का?
तुम्ही फडफड करता लेकरायला? हा
जीव बी मीच लावणार आहे ना.
हा जीव मीच लावणार हाय न छकू. मम्मी जास्त बोलते का पप्पा? हा ते हसायला लागलेत.
दोघं पण.
हर्ष म्हणतोय
खरं बोला, खरं बोला, खरं बोला.
दोघं पण.
दोघं पण आणले पाय.
दोघं बोलतो का आम्ही?
मम्मी बोलायला लय बोलती बापा.
मम्मी
मग काय,
भांडी रे.
दोघं पण बोलतो मग.
ते पा काय म्हणतात, भांडे पण आदळती मम्मी, मग लयच राडा करून ठेवतेत ना ते.
मी तर बिमार आहे म्हणून बोललो, असं नाही बोलत मी.
भांडी आदळती बाप्पा मम्मी.
भांडे आदळती पप्पा मम्मी लागले लगे माया लाया दुया सांगायला, पप्पा भांडे आदळती मम्मी. आणि ते मी मला, आणि मग ते
खरंच आदळती काय?
मग नाही.
हैराण करतेत ते मग. हा ते हैराण करते ते मला.
होय, खरंच भांडे आदळती काय?
हाव ना मग.
हा भांडे आदळती मी, मला हैराण केल्यावर लय हैराण करतेत मला.
पण असं काऊन आदळते लेकरावर भांडे?
मग मला हैराण करतेत लेकरं.
भांडे आदळाव का मग?
चला भावांनो बहिणींनो, आज थोडासा बाहेर हेडो काढायला लागली मी. आणि असा पण मला पण आता घरात घरात घरातले कटाळा आलाय. घरातली चप्पल पायात आली, मी चप्पल काढून ठेवते, म्हणजे ती घरातली चप्पल आहे, लय पायात आग होती, त्याच्यामुळं मग मी काय करत असते, ती घरातली चप्पल घरात म्हणजे बिगर चपलाची राहत नसते, पायात आग होती म्हणून. आणि आज म्हणलं चला आता घर उघडच आहे आपलं, आता
नाही नाही.
सगळे कामाला जायलेत आपल्या लगेच, सगळे कामाला जातेत ना सगळे, मग फक्त मीच घरी राहते आता.
ते कसा वाजतो ना, आवाज केला ना ते डीजे खेळ पार्टीचे.
सगळे कामाला जायलेत आता, दरवाजे बंद आहेत सगळ्याचे.
वाजले नाही.
आणि म्हातारीनं काय केलं, ह्या वरच्या पायऱ्या आहेत,
गाणं फुल आवाज करायचा डीजे. त्याच्यात आपलं गाणं तर
इथं हरसून चपला आणि बुटं काढेल असते, त्या म्हातारीनं आपल्या चपला बुटं सगळं फेकून दिलं म्हणे, तू इथं ठुशीन तर सगळे ठुतीन म्हणे, आणि इथं काय तू ठेवू नको म्हणे चपला, आणि इथं ठुजाव नको.
तो पाहिलं 3,500 आहे.
तर तिनं हटवा द्या. आणि काय केलं त्या म्हातारीनं, झाडून घेतलं ना आपल्या दाराच्या समोर तिनं कचरं लावलं.
आता त्यांनी बाबा
एवढी हटवादी म्हातारी ती, पण म्हातारं माणूस हे चला जाऊ द्या, एवढी हटवादी ती, अशी करती ती म्हातारी. हे मा सगळा राडा राहिलाय आता, घरातले काम आवरून घ्यावं लागेल मला. आज बाहेरचा दरवाजा खोललाय आणि आमच्या लेकराचा चाललाय आता त्याच्या पप्पा संग धिंगाणा. आज त्याचा धिंगाणा सुरू आहे. मी घेते आता दरवाजा लावून.
आम्हाला वाटेल बाबा गाणं मार्केटमध्ये चाललं.
आता ह्या लेकरायचं चालल्या त्याच्या पप्पा सोबत गप्पा. आता त्याच्या काय गप्पा संपणार नाहीत आता. त्याचे पप्पा जातीन 10-11 वाजता. आय भैया दरवाजा लावून घे भैया, आय भैया दरवाजा लावून घे.
पप्पाचं गाणं लवकरात लवकर येणार आहे.
कधी येणार आहे पप्पाचं गाणं? लवकरात लवकर टाकणार आहेत ना पप्पा रॅप.
हा,
भावांनो बहिणींनो, आता त्याचा रॅप येण्यातच हे, आता आता टाकणारच आहेत ते 2-3 दिवसात.
त्याच्या चॅनलवर
त्याच्या चॅनलवर टाकणार आहेत ते रॅप. रॅप लिहितात ते, तर त्यानं रॅप बनवलाय, आता येण्यातच आहे. हाय का नाही वा?
लवकरात
8-10 दिवस, हा लवकरात लवकर ये.
लवकरात लवकर का अजून समजा 10 दिवस लागतील अजून, त्याच्या चॅनलवर टाकतील ते, माया नाही.
हा रॅप ऐका म्हणा, तुम्हाला म्हणा चॅनल लिंक पण देतो म्हणा.
कधी द्यासान लिंक?
तेव्हा गाणं येईन तेव्हा आपण एक ऐकू.
गाणं येईन तवा का? मग सगळे ऐकतील मै भाऊ बहिणी. आता रॅप टाकल्यावर सगळ्याला माहीतच होणार आहे, पप्पा टाकतीनच ना आता. आता भावांनो बहिणींनो त्याची नेमकीच सुरुवात झाली आता. त्यानं आता रॅप टाकण्यातच आहेत ते, म्हणजे ते गाणे हे सगळं लिहित आहेत. तर त्यानं चॅनल खोललं होतं त्याचं, तर त्याच्याचसाठी खोलेले त्यानं. म्हणजे त्या आता रेकॉर्डिंग झाली, आता फक्त हेडो बाकी आहे.
रेकॉर्डिंग झालंय म्हणा, आता फक्त व्हिडिओ बाकी आहे.
पण त्याला आहे ना शूट करायचं आहे.
शूट करायचंय आता.
पण त्याला कसं आहे, त्याला जास्त टाईम नसतोय ना शूट करायला. काय माहिती आता पुन्हा पुन्हा त्याची तब्येत बिघडेल होती, बिमार होती, त्याच्यामुळं लांबले. नाहीतर गाणं त्यायचं आता तयार झाले. आता 10 दिवस लागतीनच त्यायला. किती दिवस लागणार आहे हो?
लवकरात लवकर टाकू.
लवकरात लवकर का?
गाणं हे झालंय ना, गाणं झालंय मला बनलंय, पण video बनवायचा बाकी आहे.
सगळ्या भावांना बहिणींना सपोर्ट करायला पाहिजे आपल्या त्या चॅनलला.
त्याच्यावर आता रॅप येईल.
त्याच्यावर रॅप येणार आहे आता त्या आमच्या चॅनलवर आमच्या.
बबन इंगळे ब्लॉग्सवर.
हा. <laughs> आणि पुन्हा किती दिवस झाले ते लय आळस करायला लागले.
बबन इंगळेच्या.
तर आता कसं आहे, ते बिमार होते म्हणून मग त्यानं त्याच्या चॅनलवर व्हिडिओच नाही टाकले, म्हणजे ते नाही नाहीच म्हणू लागले, त्याला काय मजा नव्हती त्याच्यामुळं. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.